नायलॉन मांजाच्या विरोधात ही रॅली निघालेली आहे. हजारोच्या संख्येने विद्यार्थी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. हे काय केली आहे? काय केली आहे? अच्छा अच्छा, नायलॉन मांजा. हा हा, नायलॉन मांजा नको यासाठी स्वयंसेवी संघटना विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रकारची रॅली काढलेली आहे. ही कमाल चौकातून रॅली निघालेली आहे. सर सर किसके लिए है? कशासाठी आहे म्हटलं ही rally?
Say no to nylon manja, nylon manja निषेध.
कोण कोण आहे याच्यात सहभागी? सहभागी कोण कोण आहेत? हा,
Sindhu Education Society, Sindhu Education Society, Mahatma Gandhi.
अच्छा अच्छा, शाळेचे विद्यार्थी आहे. Okay okay. Nylon मांजाच्या विरोधात सिंधू एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून अशा प्रकारची भव्य रॅली नागपूर शहरात काढण्यात आलेली आहे. नायलॉन मांजाने बऱ्याचशा लोकांचे जीव गेलेले आहेत. बंद करो बंद करो नायलॉन मांजा बंद करो अशा प्रकारचे घोषवाक्य देऊन ह्या विद्यार्थ्यांनी ही रॅली काढलेली आहे सिंधू एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून नागपूर शहरात जनजागृती करण्यासाठी. ही बघा नागपूर शहरातील ट्रॅफिक व्यवस्था, विद्यार्थी येत असताना सुद्धा चारचाकी वाहने, रिक्षा त्या ठिकाणाहून टाकत आहेत. म्हणजे आपल्याकडे एवढंही भान नको वाहतुकीचं, यावरून काय निर्णय घ्यायचा तो लोकांनी घ्यावा. हे बघा विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे, कॉलेज शाळेचा स्टाफ आहे आणि ही रॅली आज कमाल चौकातून आवळेबाबू चौक ते खडबी चौक अशा प्रकारची ही रॅली निघालेली आहे. सर, इसमें कितने स्टूडेंट हो गए?
अभी और जितने गए ना उतने उससे ज़्यादा और बाकी है.
ये कौन सी सोसाइटी है आपकी?
ये सिंधु एज्युकेशन सोसायटी.
यानी कहाँ कहाँ कॉलेज है?
इधर वो पीछे की निकाल.
Walk form two thousand five. हां, अच्छा अच्छा. सिंधू एज्युकेशन सोसायटीच्या फार मोठ्या प्रमाणात संस्था आहेत. अ, शाळा, कॉलेज, सिनियर कॉलेज वगैरे आणि जवळपास दहा ते पंधरा संस्था यांच्या आहेत आणि ह्या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून नागपूर शहरात जनजागृती करण्यासाठी अशा प्रकारची रॅली काढण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येत विद्यार्थी, शाळकरी विद्यार्थी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले होते. हा कमाल चौक आहे. अत्यंत वर्दळीचा रस्ता असतो हा. या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे, त्यामुळे हे वर्दळीचं ठिकाण असते. हे बघा, आपली वाहतूक व्यवस्था कशी आहे पहा. विद्यार्थी येत असताना सुद्धा चारचाकी वाहन त्या ठिकाणी टाकताना आपल्याला दिसत आहे. विद्यार्थी चाललेले आहेत. ए, क्या नाम आपका?
क्या बोले?
आपका नाम क्या है?
इमैनुअल.
क्या हो गया?
कुछ नहीं.
नहीं, ये क्या क्या
ये यात्रा है, नो मांझा.
नो मांझा. क्या होता है मांझा से?
मांझा से गला कटता है.
गला कटता है. जाओ, ओके. ये देखो, बच्चे अपनी प्रतिक्रिया दे रहे हैं. ये देखो कैसे क्या वाहतूक व्यवस्था है अपनी. स्कूल बस डाल रहे हैं बीच में. रैली जा रही है तो भी इनको चिंता नहीं है. इस तरह की वाहतूक व्यवस्था नागपुर को नागपुर में देखने को मिलती है. मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. वाहतूक पोलिसांची आवश्यकता होती, परंतु या ठिकाणी वाहतूक पोलिसांनी सुद्धा राहण्याचं धारिष्ट दाखवलेलं नाही. मोठ्या प्रमाणात रॅली आहे. हजारो विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. जवळपास दहा ते पंधरा संस्थांचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, लहान बालक, मोठे विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले आहेत. एन सी सीचं पथक सुद्धा या ठिकाणी आहेत आणि अशा तऱ्हेने या विद्यार्थ्यांनी एक जनजागृती म्हणून नायलॉन मांजाच्या विरुद्ध अशा प्रकारची रॅली काढून नागपूरकरांच्या डोळ्यात झणझणीत अंजन टाकण्याचं काम केलेलं आहे असं म्हणावं लागेल आपल्याला. जवळपास पंधरा ते वीस संस्था या सिंधू एज्युकेशन सोसायटीच्या आहेत. या सोसायटीच्या माध्यमातून अशा प्रकारची जनजागृती एक चांगला उपक्रम यांनी राबविलेला आहे, तो खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. मॅडम, काय सांगाल मराठीमध्ये मांजा मांजाचे दुष्परिणाम?
हे मांजाचे दुष्परिणाम असे आहे की आमच्या शाळेतला एक मुलगा दोन हजार तेवीस मध्ये मांजाने गळा कापल्यामुळे त्याची डेथ झाली, म्हणून आम्ही दोन वर्षापासून हे रॅली काढत आहे.
हम्म अच्छा, पहा, हम्म सिंधू एज्युकेशन सोसायटी हे जनजागृती अभियान राबवत आहे, कारण ह्या शाळेतील एका विद्यार्थ्याचा या मांजामुळे मृत्यू झाला होता आणि म्हणून पुन्हा अशा विद्यार्थ्यांचा मृत्यू होऊ नये यासाठी हे अभियान राबविण्यात येत आहे.
जनजागृती अभियान आहे हा एक.
हजारो विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी आहे, परंतु आपली वाहतूक व्यवस्था मात्र काही फारशी योग्य दिसत नाही. लोकांना जाण्याची खूप घाई आहे. विद्यार्थी जनजागृती करत असताना सुद्धा आम्हाला दोन मिनिट थांबण्याची वाहतूकदार तजवीज घेत नाही, हे यावरून आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकीकडे विद्यार्थी जनजागृती करत आहेत, तर दुसरीकडे दोन चाकी आणि चार चाकी वाहतूकदार आपल्या गाड्या मधामध्ये उभ्या करून तिकडे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा वेळेस अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हजारो विद्यार्थी या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत, आपण पाहू शकता. आणि वाहतूक सुद्धा या रॅलीमुळे खोळंबलेली आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी पोलिसांनी सहकार्य करायला हवे होते, परंतु परंतु पोलीस सुद्धा आपल्याला दिसत नाही. अशा प्रकारची ही रॅली आपल्याला नागपूर शहरात मार्गक्रमण करताना दिसत आहे. आता ही विद्यार्थ्यांची रॅली या ठिकाणी थांबलेली आहे, कारण वाहतूक व्यवस्था विस्कळीत होण्याची शक्यता दिसत आहे आणि म्हणून ही रॅली. आपण काय सांगाल याबाबत? नायलॉन मांजाबाबत नायलॉन मांजाचा वापर नाही करायला पाहिजे.
नायलॉन मांजाचा वापर नाही करायला पाहिजे. हा, बऱ्याचशा लोकांचे ते जीव गेले आहे, प्र प्राण्या आणि पक्ष्यांचे पण जीव गेले आहे.
हा,
त्यामुळे नायलॉन मांजाचा वापर नाही करावा, साध्या मांजाचा वापर करायला पाहिजे.
अच्छा, हा, अच्छा. तर नायलॉन मांजाचे दुष्परिणाम काय आहेत हे विद्यार्थी या रॅलीच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहेत. तरी म्हणून पतंगीचा शौक असणाऱ्यांनी नायलॉन मांजाचा वापर टाळावा. याने फार मोठ्या प्रमाणात मनुष्याची हानी होते, त्याचप्रमाणे पशुपक्षाची सुद्धा हानी झालेली आपल्याला पहा. हे बजाज कॉलेज ऑफ फार्मसीचे विद्यार्थी आहेत. मोठ्या प्रमाणात विद्यार्थी या ठिकाणी एन सी सी स्काउट. दोन वर्ष अगोदर अशा प्रकारचा इन्सिडेंट झाला होता.
आमच्या शाळेचे विद्यार्थी होते.
यांच्या संस्थेचा विद्यार्थी मरण.
बंद करो, बंद करो, नायलॉन मांजा बंद करो, अशा प्रकारचे घोषवाक्य हे विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला देत आहेत. मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने विद्यार्थी यात सहभागी झाले. नागपूरकरांनी यांना चांगल्यात चांगला प्रतिसाद द्यायला हवा, कारण येत्या तीळ संक्रांतमध्ये पतंगबाजी मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि ह्या पतंगबाजीमुळे अनेकांचे जीव जाईल आणि म्हणून ही जीवितहानी होऊ नये यासाठी सिंधू एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून ही जनजागृती रॅली काढण्यात येत आहे. नालंदा इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे आठवी नववी.